मकर संक्रांतीच्या निमित्ताने वाघोलीतील जे जे नगर येथून संतुलन महिला स्नेह मेळावा आयोजित करत विविध योजनांचा लाभ देण्यासाठी संतुलन आपल्या दारी अभियानाचा शुभारंभ केला आहे. वाघेश्वर महिला बचत गटाच्या सहकार्याने राबविलेल्या या मोहिमेचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या सक्षमीकरणाला चालना देणे आहे. वाघोलीतील संतुलन आपल्या दारी अभियानांतर्गत महिलांसाठी विधायक कार्य, त्यांच्या अधिकारांसाठी जागृती, महिला सुरक्षा आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी यावर भर देण्यात आला. वाघेश्वर महिला बचत गटाच्या अध्यक्षा मंगला जगताप आणि प्रदीप जगताप यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संतुलन संस्थेच्या संस्थापक संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेंगे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या ओवी गीताने कार्यक्रमाचे उद्घाटन केले. संस्थेच्या अध्यक्षा वंदना भुजबळ यांच्या हस्ते महिलांना भेटवस्तूचे वितरण करण्यात आले. अदिनाथ चांदणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन महिला पतसंस्थेच्या सीमा सावळे यांनी केले.
ॲडव्होकेट पल्लवी रेगे, संस्थापक संचालक, संतुलन संस्था. 2025 तिळगुळ कार्यक्रमानिमित्त यावर्षी संतुलनचा धोरण आहे की संतुलन आपल्या दारी. आम्ही यावर्षी प्रत्येक बचत गटातील महिलांचे विविध प्रकारचे कला कौशल्य प्रशिक्षण ॲज वेल ॲज विविध प्रकारचे योजना, विशेष म्हणजे ई श्रम card, labour card, Ayushman card, ration card, आपले पॅन कार्ड आणि असा टोटल 24 प्रकारचे योजना आहेत. यांचा लाभ प्रत्येक महिलेला मिळवून द्यायचं संतुलन संस्थेचा या वर्षीच्या तिळगुळ कार्यक्रमानिमित्तचा धोरण आहे. आणि कलाकौशल्यामध्ये त्यांना टेलरिंग आणि आरीवर्क आणि फॅशन डिझायनिंगचे कोर्स करून त्यांना प्रत्येकीला पंतप्रधान योजनेअंतर्गत जे टेलरिंगची मशीन अवेलेबल आहे ते मिळवून द्यायचं ठरवलेलं आहे. विशेष म्हणजे यावर्षी आपण मुलींचे युवती संघ स्थापन करून मुलींमध्ये जागृती कार्यक्रम आणि त्यांना झिरो पोलीसचे कार्ड मिळवून देण्याचा धोरण, प्लस त्यांना त्यांचे पायावर उभं करणे, पुढील जे त्यांचे शिक्षण व प्रशिक्षण असतील त्यामध्ये त्यांना आर्थिक सहकार्य करणे आणि मुलींना त्यांचे पायावर उभा करण्याच्या ठरवलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिलेला लर्निंग स्किल, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि कम्प्युटर क्लासेस प्लस ड्रायव्हिंग असा फ्रीमध्ये प्रशिक्षण देण्याचे आपण ठरवलेले आहेत. जिंदाबाद.
दोरी ती जगाचा उद्धार करी. पण मी सांगते, ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ती झेंडावंदन करी. तेव्हापासून मग मला ह्याच्यामध्ये एवढी will power मिळाली आणि त्याला श्रेय जास्त जातं माझ्या मिस्टरांना. त्यांनी मला वेळोवेळी फार म्हणजे फार मदत केली. कारण का तर मार्केटमध्ये जाऊन भाजी आणण्याची सुद्धा माझी तयारी नव्हती. मला फक्त चूल आणि मूल आणि दोनच दुकानं माहिती, एक कपड्याचं आणि एक सोन्याचं. मला मार्केटमध्ये जायचं माहिती नव्हतं. व्यावहारिक ज्ञान काय म्हणतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं. पण ह्या संतुलननी 27 वर्षामध्ये मला शिळेची वाघीण केली. आणि त्यामुळे ना त्या माझ्यापेक्षा दोघंही उभा इथं लहान आहे तरी मी त्यांना मुजरा करते. माझे भाऊ आता उत्तराखंडला आहे. बस.
जिंदाबाद.
संतुलन संतुलन की नारी आहे.
जिंदाबाद. जिंदाबाद. फूल नहीं चिंगारी.
मी विजय शेडगे आहे. मी इथे राहायला आल्यापासून मला माईंकडून प्रोत्साहन मिळालं. मी त्यांच्या कृपेने इथे रेडिओलॉजी शिकत आहे. त्या माझे प्रेरणास्थान आहेत.
गायत्री सचिन खोत. मी आर्टिस्ट आहे. तर रांगोळी काढता येत नव्हतं, मी तर बाहेर काढून काढून शिकले. मी आता खूप छान काढायला लागले त्यांच्यामुळे.
तिनेच काढली.
Thank you गाणं आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.